समीर भोईर खालापूर आपण खाली चला आपल्या बैलांजवळ. नितीन शेठ पाटील वडपे भिवंडी आपल्या यांच्या बैलाजवळ चला.
अभिनंदन निलेश बाजाराम भुईड टेम्पो ड्रायव्हर, त्यालाही आनंद जास्त झालाय.
आओ सोडा 48 सोडा, घ्या गती घ्या.
द्या त्याला पाणी बिनी द्या प्याला.
सुटला 48 सुटला.
जा.
या मैदानातला जय तोडोबा उत्सव आयोजित केलेलं कर्जत केसरी भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला 48 पळतोय, ज्या 48 मध्ये दोघात लढा चालू आहे. कोण होतोय सीमीला पात्र? इकडं मागणं चिकाटला का? दोघात सुंदर अशी लढत झाली.
कोणाला बोल?
48 निकाल तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी दोस्ती ग्रुप सावरा बदलापूर या गाडीचा 1 नंबराला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
हा पंकज ड्रायव्हर आपण श्री मलंगरवाल्यांच्या गाडीवर चला खाली. त्यांची गाडी पळण्यासाठी गेलेले पंकज ड्रायव्हर चांदपकर श्री मलंगरच्या गाडीवर चला.
अभिनंदन दोस्ती ग्रुप सावरा बदलापूर सेमीसाठी पात्र.
सांगा बैलांची नावं सांगा हो. मालक या इकडं.
सतीश पवार कुठे असाल? गाडी जवळ चला आपल्या.
वळवा 49 वळवा या मैदानातला सोडा 49 49 सोडायचा आहे. घ्या गाड्या लावून घ्या.